जय शिवराय मित्रांनो, आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो बघा, आता केंद्र सरकारने एक मोठा निर्णय घेतलेला आहे, वेगळा बदल केलेला आहे. तो नवीन निर्णय असा आहे की आता पॅनकार्ड नवीन येणार आहे. Pan card 2.0 असं एक नवीन पॅनकार्ड येणार आहे. त्यामुळे अनेकांना प्रश्न पडला असेल की आता जुन्या पॅन कार्डचं काय करायचं, मग कोणाकोणाला नवीन पॅनकार्ड काढावं लागणार, त्याचा फायदा काय, तोटा काय, तर या संदर्भातली या प्रश्नांची उत्तर आपण आता या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण पहा. मग आता या माहितीला आपण सुरुवात करूया. बघा, आता सध्या तुमच्याकडे असलेलं पॅनकार्ड लवकरच ते जुनं होणार आहे आणि त्या पॅन कार्डची जागा पॅनकार्ड 2.0 घेणार आहे. pan 2.0 या प्रकल्पाला Cabinet Committee of Economy Affairs यांच्याकडून मंजुरी मिळालेली आहे. पण तुम्ही घाबरू नका, या नव्या पॅन कार्डसाठी तुम्हाला पुन्हा अर्ज करायचा नाही किंवा या अपग्रेडसाठी कुठलेही अतिरिक्त पैसे तुम्हाला द्यावे लागणार नाहीत. तुमचा इथं पहिला प्रश्न मिटला की तुम्हाला नवीन पॅनकार्ड काढावं लागणार नाही, शिवाय त्यासाठी काही तुम्हाला खर्चही येणार नाही. बरं, चला पुढं बघा, सरकारनं आता काय केलेलं आहे, जुनं पॅनकार्ड आहे त्यात काही बदल केलेला आहे. सरकारने याची माहिती दिली आहे की बाबा जुनं पॅनकार्ड आहे, ज्यांच्याकडे जुनं पॅनकार्ड आहे त्यांना त्यामध्ये काहीही बदल करण्याची गरज नाही. यासाठीची प्रोसेस तुम्हाला ऑनलाईन करावी लागणार आहे. जे नवीन कार्डसाठी तुम्हाला प्रोसेस करायची ती ऑनलाईन करायची, जुन्याला काही धक्का लावायचा नाही. आता हे पॅनकार्ड आहे ते कॉमन बिझनेस आयडेंटिफायर म्हणून विकसित केलं जाणार आहे. म्हणजेच तुम्ही हे पॅनकार्ड वेगवेगळ्या व्यवसायासाठी ओळख क्रमांक म्हणूनही वापरू शकता. म्हणजे जे नवीन पॅनकार्ड येणार आहे pan 2.0 हे तुम्ही तुमच्या व्यवसायासाठी वापरू शकता पॅन नंबर म्हणून. अर्थ मंत्रालयानं सांगितले की बाबा सध्याचं पॅनकार्ड हे pan 2.0 आल्यावरही वैध राहील. म्हणजे तुमच्याकडे जर सध्या जे पॅनकार्ड आहे आत्ता ते पॅनकार्ड हे नवीन पॅनकार्ड म्हणजे pan 2.0 म्हणजे नवीन कार्ड, नवीन पॅनकार्ड आल्यानंतरही तुमचं चालूच राहणार आहे, बंद पडणार नाही. तुमच्याकडे जर जुनं पॅनकार्ड आहे, सध्याचं पॅनकार्ड आहे, त्याच्यात काही बदल करण्याची अशी सक्ती नाही किंवा बंधन नाही. मात्र ते अपग्रेड करायचं असेल तुम्हाला 2.0मध्ये अपग्रेड करायचं असेल तर तुम्हाला ते ऑनलाईन करावं लागणार आहे. त्यासाठी सुद्धा काही खर्च येणार नाही. बघा, आता पॅन नंबर आणि बाकी सगळे तपशील हे जुन्या पॅनवर आहेत तेच राहतील. नवीन जरी पॅनकार्ड काढलं तर सध्या तुमच्या पॅन कार्डवर जी माहिती आहे जुन्या सध्याच्या पॅन कार्डवर तीच माहिती नवीन पॅन कार्डवर असणार आहे. शिवाय QR असलेलं पॅन हे नागरिकांना विनामूल्य मिळेल आणि ई पॅन नोंदणीकृत ईमेल IDवर पाठवला जाईल. म्हणजे जे नवीन पॅनकार्ड येणार आहे त्याच्यावरती QR code असणार आहे. शिवाय त्याची माहितीसुद्धा ती तुम्हाला ईमेलवर मिळणार आहे. ईमेलवर त्याचा ID वगैरे सगळं पाठवलं जाणार आहे केंद्र सरकारच्या मार्फत. तुम्ही ऑनलाईन रजिस्ट्रेशन, ऑनलाईन अपग्रेड केल्यानंतर हा त्याचा नवीन पॅन कार्डचा फायदा आहे.
प्रत्यक्ष प्लॅस्टिकच्या पॅन कार्डसाठी अर्जदाराला 50 रुपये भरावे लागतील. तुम्ही भारताबाहेर राहत असाल तर तुम्हाला घरपोच कार्ड मिळेल, मात्र त्यासाठी 5 रुपये अधिक पोस्टल शुल्क आकारले जाईल. यासाठी सरकारनं साधारण 1400 कोटी रुपये खर्च केलेले आहेत. म्हणजे सरकारने यासाठी पैसे भरलेले. तुम्हाला फक्त 50 रुपये प्लॅस्टिकचं पॅनकार्ड पाहिजे असेल तर तुम्हाला 50 रुपये भरावे लागतील आणि जर तुम्ही बाहेरच्या देशात राहत असाल, घरपोच तुम्हाला पाहिजे असेल तिकडे, तर तुम्हाला त्यासाठी 5 रुपये जास्त द्यावं लागतील, म्हणजे 55 रुपये तुम्हाला भरावे लागतील. फक्त 55 रुपयामध्ये तुमचं पॅनकार्ड निघणार आहे. याचा वरचा खर्च हे सगळं सरकार करणार आहे. त्यासाठी आपल्या खिशातले म्हणजे सरकारचे पैसे हे जनतेचे पैसे 14 कोटी खर्च होणार आहेत. पण पॅनकार्ड नक्की कसं असेल याची सुद्धा माहिती देण्यात आलेली आहे. सरकारनं माहिती दिलेली आहे की pan 2.0मधील QR कोडमुळं तुमचं पॅनकार्ड अधिक सिक्युअर, सुरक्षित राहील. कुणाला तुमचं बनावट पॅनकार्ड तयार करता येणार नाही. याशिवाय पॅनकार्ड व्हेरिफिकेशन करणंही सोपं जाईल. QR code scan करून माहितीची थेट थेट पडताळणी करता येणं शक्य झाल्यानं तुम्ही मोबाईल ॲप किंवा पोर्टलद्वारे ती स्कॅन करून लगेच माहिती मिळवू शकणार आहात. म्हणजे QR कोडद्वारे लगेच ते स्कॅन केलं की सगळी माहिती मिळणार आहे त्या पॅन कार्डची. QR कोडमध्ये काय असणार आहे? तर QR कोडमध्ये जन्मतारीख असणार आहे, पॅन क्रमांक असणार आहे आणि इतर काही तपशील, इतर सर्व माहिती इन्क्रिप्टेड स्वरूपात असतील, ज्यामुळे ते अधिक सुरक्षित होईल. पॅन 2.0ची घोषणा करताना म्हणजे केंद्रीय मंत्री अश्विन वैष्णव यांनी म्हटले की पॅनकार्ड हा आपल्या जीवनाचा एक महत्त्वाचा भाग आहे, जो मध्यमवर्गीय आणि लहान व्यवसायासाठी खूप महत्त्वाचा आहे. या अपग्रेडवर प्रचंड काम केले गेले आहे आणि आज पॅन 2.0 मंजूर झालेलं आहे.
Pan card हमारी ज़िंदगी का एक हिस्सा है, जो मिडिल क्लासेस हो, छोटे बिजनेस हो, सभी के लिए एक बहुत इंपॉर्टेंट है। इसको हाईली अपग्रेड करके एक नए लेवल पे लाके pan 2.0 अप्रूव हुआ है। एग्जिस्टिंग सिस्टम को पूरी तरह से अपग्रेड किया जाएगा, पूरा उसका जो डिजिटल बैकबोन है पीछे वो कंप्लीट नए तरीके से की जाएगी और जो कॉमन बिजनेस आइडेंटिफायर की डिमांड बार बार इंडस्ट्री से आती थी, कमर्शियल वर्ल्ड से आती थी कि हमें अलग अलग बहुत सारे नंबर नहीं रखने चाहिए, एक नंबर अगर अवेलेबल हो तो अच्छा रहता है। तो ये कॉमन बिजनेस आइडेंटिफायर का मिशन, इसमें प्रयास किया जाएगा कि क्या इसको एक कॉमन बिजनेस आइडेंटिफायर बनाया जा सकता है। एक यूनिफाइड पोर्टल रहेगा, क्योंकि जो सॉफ्टवेयर अभी चल रहे हैं वो सॉफ्टवेयर करीब करीब 15 साल, 12 साल, 20 साल इनकी लाइफ हो चुकी है और एक नई सोच, एक डिजिटल इंडिया का एक नया रूप सामने आने की ज़रूरत है। इसके लिए pan 2.0 आज अप्रूव किया गया। कंप्लीट पेपरलेस, कंप्लीट ऑनलाइन रहेगा और इसमें बहुत फोकस दिया जाएगा ग्रीवेंस रिड्रेसल सिस्टम पर भी, किस तरह से किसी की कोई तकलीफ हो कहीं पर, किसी भी छात्र, किसी भी यूजर को, तो उसको जल्दी से जल्दी सॉल्व कर सके।
तर अशा प्रकारे pan 2.0 येणार आहे, नवीन Pan card येणार आहे. जुन्या पॅन कार्डला हात लावायची काय गरज लागणार आहे, त्याला काही करायचं नाही, ते सुद्धा चालू राहणार आहे. नवीन जर तुम्हाला पाहिजे असेल तर नवीनही घेऊ शकता, जुन्यावरही चालू शकता आणि जुनंही अपग्रेड करून घेऊ शकता. नवीन पॅन कार्डवरती QR code असणार आहे आणि QR कोडमध्ये सगळी तुमची सविस्तर माहिती असणार आहे जी तुमची सध्याच्या पॅन कार्डवरती आहे. ते नवीन Pan card एवढंच की ते सुरक्षित असणार आहे व्यवसायाच्या दृष्टीनं आणि व्यवसायासाठी तुम्ही पॅन कार्डसुद्धा वापरू शकताय. अशा प्रकारे हाही माहिती आहे. केंद्र सरकारने नवीन आता निर्णय घेतलेला आहे, त्यानुसार पॅनच्या संदर्भात नवीन कार्यवाही सुरू होणार आहे. तर आपल्या चॅनलवरती तुम्ही कंटिन्यू राहा, व्हिडिओ पाहत राहा. जय हिंद, जय महाराष्ट्र.